नमस्कार, कसे आहात? बरे आहात ना? तर आज पंधरा ऑगस्ट आहे. पंधरा ऑगस्ट निमित्त शाळेमध्ये जरा फंक्शन होतं, तर सार्थकीला गेटअप दिला होता. बघा तिचा गेटअप कोणता आहे, हे बघा तिचा गेटअप आहे इंदिरा गांधीचा. हे बघा, इंदिरा गांधी झाली होती ती, इंदिरा गांधी बनून गेली होती ती शाळेमध्ये. आणि ती जाऊन आली आहे तरी अजून आमच्या आंघोळ वगैरे नाही आहे. आमचा झेंडा घरीच फडकतोय. <laughs> सगळ्यांचे झेंडे फडकून झाले, आमचा अजून फडकायचा बाकी आहे. बघा आम्ही अजून आंघोळ करायची. आणि साडेपाचला उठलोय आम्ही, तरी आमची अजून आंघोळ नाही झालेली. मी रांगोळी काढली बाहेर जरा थोडी, दाखवते तुम्हाला. हे बघा अशी रांगोळी काढली आहे. सरक रांगोळी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ही रांगोळी काढायला मला कंप्लीट एक तास गेलेला आहे. खूप दिवसांनी काढली आहे, कारण की आता रांगोळी मी जास्त काढत नाही. ह्या दोघी जणी खातात रांगोळी चाटून, म्हणून मी जास्त रांगोळी काढत नाही आता. तरी सुद्धा बॉर्डरची रांगोळी काढते, म्हणजे उम उंबऱ्याला बॉर्डर असते ना, तिथे मी रांगोळी काढते. ती फुलांची डिझाईन काढली तिथं. आणि आता ही आलेली आहे शाळेत जाऊन, तर आता मी आंघोळ करायला जाते आणि मग झेंडा फडकवायला जाते, म्हणजे फडकलेला उतरवायला जाते संध्याकाळपर्यंत. तर नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि कमेंट कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि full व्हिडिओ बघा. आणि प्रॉब्लेम असा झालेला आहे की माझं नेट पॅक संपलेला आहे, त्याच्यामुळं मी शॉर्ट व्हिडिओ रोजच्या रोज सोडत नाही आहे. एखादा कोणाचा तरी हॉटस्पॉट मिळाला तर मी तीन चार व्हिडिओ सोडते, पण जास्त व्हिडिओ सोडत नाही आहे. तर बघू आता एकोणीस ऑगस्टपर्यंत मला सांगितलेलं आहे कंपनीने, कारण की माझा कॉलिंगचा रिचार्ज आहे आणि नेटचा रिचार्ज संपलेला आहे. तर ते म्हटले जोपर्यंत कॉलिंगचा रिचार्ज संपत नाही तोपर्यंत तुम्हाला नेटचा रिचार्ज मारता येणार नाही आहे. म्हणून जरा एकोणीसपर्यंत एकोणीस तारखेपर्यंत मला कसं तरी करावं लागणार आहे, कोणाचं तरी हॉटस्पॉट वगैरे घेऊन. रोजचा नेट पॅक मारणं परवडणार नाही आहे, बावीस चाळीस रुपयाचा, त्याच्यामुळं हॉटस्पॉट घेतलेला परवडतो तो. तर बघू आता हॉटस्पॉट मिळाला तर व्हिडिओ सोडेन. मी परवा व्हिडिओ सोडलेले आहेत, चार एक चार व्हिडिओ सोडलेले आहेत, काल नाही सोडले. आज कोणाचा मिळाला तर आज मी सोडेन नक्की. आणि पंधरा ऑगस्टच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रांगोळी कशी वाटली ते सुद्धा सांगा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय करा.
Bye.
Bye कर टकले.
Bye.
Bye कर. Bye bye.
Bye. Bye.
आणि ही आणि ही आमची इंदिरा गांधी पण कशी वाटली ते सांगा नक्की.